नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये B.Ed प्रवेश प्रक्रिया जी राबवण्यात येते तर याच्या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. तर अपकमिंग काही दिवसामध्ये ऑनलाईन CETचं रजिस्ट्रेशन जे आहे तर याचं शेड्यूल येईल आणि जानेवारी महिन्यामध्ये ऑनलाईन फॉर्म सुरू होणार आहे. तर अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न होता, B.Edचे अभ्यासक्रम वेगवेगळे आहेत, म्हणजे B.Ed general असेल, B.Ed special असेल, ELCTC असेल, त्याचबरोबर अशा प्रकारचं जे हे शेड्यूल आहे तर याच्या संदर्भात नक्की आम्ही कुठल्या CET करता अर्ज करायचा तर या संदर्भातला आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर लक्षात घ्या, B.Ed special जो हा विषय आहे तो स्पेशल मुलांसाठी आहे, ज्यांना विशेष गरजा आहेत तर अशा मुलांसाठी हे B.Ed केलं जातं. तर लक्षात घ्या, तुम्हाला जर हे करायचं असेल तर तुम्ही हे B.Ed करू शकता. याचबरोबर जनरल जे B.Ed आहे ते जास्तीत जास्त कॅन्डिडेट करतात. सर्वांसाठीचं जे B.Ed आहे 2 वर्षाचा कोर्स, तर ह्या B.Ed general या प्रवर्गातून येतो. तर लक्षात घ्या, जनरल अंतर्गत तुम्हाला मराठी माध्यमातून अर्ज करता येतात आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच अनेक कॅन्डिडेट आहेत त्यांना इंग्रजी माध्यमातून जर B.Ed करायचं असेल तर ELCTचा ऑप्शन तुम्हाला घ्यायचा आहे. तर हा ऑप्शन जर तुम्ही घेतला तर या अंतर्गत तुम्हाला CET द्यावी लागेल आणि त्या अंतर्गतच तुम्हाला B.Ed इंग्रजी माध्यमातून करता येतं. जर जनरल B.Ed असेल तर तुम्हाला हे B.Ed इंग्रजी माध्यमातून तुम्हाला करता येणार नाही आहे, पर तुम्हाला इंग्रजी भाषेतून मिळतील, परंतु तुम्हाला जनरलमधून जर ॲडमिशन घेत असाल तर तुम्हाला येथे माध्यम मराठी येणार आहे त्यांना. त्यामुळे लक्षात घ्या, जर तुम्हाला इंग्रजी माध्यमातून B.Ed करायचं असेल तर ELCT जो ऑप्शन आहे तो तुम्हाला घ्यावा लागेल. तर अशा प्रकारे B.Edचे हे विविध भाग आहेत. ऑनलाईन फॉर्म सुरू झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जातील, त्यामुळे खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.